मित्रांनो, आक्षेपार्ह स्टेटस ठेवणे तसेच ते फोटो ग्रुपवर शेअर करणाऱ्या 13 जणांना पोलिसांनी शोधून त्यांची चांगलीच काळउघडणी करत त्यांना तंबी दिली. सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल करणाऱ्यांसाठी हा संदेश मानला जात आहे. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार बलवंत वानखडे विजयी झाल्यानंतर शहरात अभिवादन रॅली दरम्यान मोठ्या प्रमाणात जल्लोष करण्यात आला होता. त्यावेळी काही युवकांनी अश्लील हातवारे व हावभाव करीत त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला. काही तासातच संबंधित व्हिडिओ शहरासह पूर्ण विदर्भात पसरला. काही युवकांनी व्हॉट्सअप स्टेटसवर तो आक्षेपार्ह व्हिडिओ ठेवला, तर काहींनी मित्रांना व काही ग्रुपवर पाठवून शहरातील कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न केला, असे सांगत शहरासह जिल्ह्यातील हिंदू संघटनेच्या काही पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आणि भाजप नेत्यांनी पोलीस आयुक्त व पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन संबंधित युवकांविरुद्ध कार्यवाही करण्याची मागणी केली होती. मित्रांनो, शहरातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न लक्षात घेता अमरावती शहर पोलिसांनी तातडीने संबंधित व्हिडिओ काढणाऱ्या युवकांना अटक केली आणि ज्या युवकांनी तो व्हिडिओ दुसऱ्याला शेअर केला तसेच स्टेटसवर ठेवले आणि फेसबुकवर शेअर केले अशा युवकांची माहिती घेतली. शहरातील 40 ते 50 युवकांनी व्हिडिओ शेअर केल्याचे पोलिसांच्या चौकशीत समोर आले. त्यानंतर पोलिसांनी संबंधित युवकांचे अकाउंट तपासले असता त्यामध्ये 13 युवक दोषी आढळताच त्यांचा शोध सुरू केला. त्यापैकी काही युवकांना पोलिसांनी तत्काळ ताब्यात घेतले आणि पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्यासमोर हजर केले. आयुक्तांनी संबंधित युवकांची कान उघडणी करून त्यांना तंबी दिली. अन्य काही युवकांचा पोलीस शोध घेत आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.